लेखन हा आपल्या जीवनातला अविभाज्य घटक आहे. या लेखनाचं जे सौंदर्य आहे ते जपावं यासाठी मी गेल्या सोळा वर्षापासून प्रयत्न करतोय. अनेक शाळांमध्ये हजारो विद्यार्थ्यांपर्यंत मी सुंदर हस्ताक्षर कसं काढावं याचं प्रात्यक्षिक आणि त्या संदर्भामध्ये काही टिप्स देत असतो. मित्र हो, आवड कशी निर्माण झाली याचा एक छोटासा किस्सा आहे. मी पत्रकारितेचा अभ्यास करण्यासाठी नाशिकला गेलो. एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवची गोष्ट आहे. तरुण भारत कार्यालयामध्ये नागपूरचे नाना लाभे आले होते आणि ते गेल्या साठ वर्षापासून, म्हणजे त्यांच्या आता त्यांचं वय ऐंशी आहे, गेल्या साठ वर्षापासून, त्यांच्या वयाच्या वीस वर्षापासून ते हा सगळा प्रकल्प महाराष्ट्रभर आणि विदेशात करतात. तर ते एक दिवशी आले आणि आमचे संपादक त्यावेळेला वीणा देवधर होते, भरद्वाज राळाकर निवासी संपादक होते. त्यांनी माझ्या हस्ताक्षराला कंटाळून त्यांना सांगितलं की नाना, हा आमचा शिकाऊ उपसंपादक आहे, याचं हस्ताक्षर अतिशय गचाळ झालेलं आहे, तर त्याचं अक्षर तुम्ही दुरुस्त करा. त्यांनी मला तीन टिप्स दिल्यात. एक म्हणजे अक्षर सरळ सरळ मोकळं वाटोळं काढायचं. दुसरं, अक्षराची मुख्य रेषा जी आहे ती सरळ यायला पाहिजे. तिसरी गोष्ट, अक्षराच्या मुख्य रेषेचे एवढं दोन शब्दांमध्ये अंतर यायला पाहिजे. या तीन गोष्टींवरती त्यांनी मला सांगितलं आणि त्यांनी काही भर दिली की तू दोनशे पेजेस वही कर. त्या दोनशे पेजेस वहीमध्ये आपले देवनागरी लिपीतले जे मूळ चिन्ह असतात, नऊ चिन्ह असतात आपले, तर त्या नऊ चिन्हांनी आपली देवनागरी लिपी लिपी तयार झालेली आहे, तर त्यांचा सराव तू थोडा थोडा कर. त्यांच्या ह्या गोष्टी मी पूर्ण लक्षात घेतल्या आणि प्रयत्न केला. प्रयत्न केल्यावरती तुम्हाला खोटं वाटेल, माझं महिन्यामध्ये अक्षर दुरुस्त झालं. मग मला खूप आनंद झाला की अरे वा, आपलं आपण आपलं अक्षर प्रयत्नाने पूर्ण दुरुस्त केलं. मग मी त्यांना नागपूरला पत्र लिहिलं की नाना, मी तुमच्या सांगण्याप्रमाणे महिनाभर खूप प्रयत्न केला आणि महिनाभरामध्ये माझं असं असं दुरुस्त झालेलं अक्षर, हे तुमच्यासाठी पत्र माझं सुंदर हस्ताक्षरातलं. त्यांनी मला उत्तर असं दिलं की किशोर, माझ्यासारखा गुरु तुला मिळाला, त्याच्यामुळे तुझं अक्षर दुरुस्त झालं. अरे पण महाराष्ट्रामध्ये खूप विद्यार्थ्यांचं अक्षर हे अतिशय खराब झालेलं आहे. आपण तर काही तेवढं पुरू शकत नाही, पण आपण एका अंधाऱ्या खोलीमध्ये दिवा लावला तर तेवढा तर प्रकाश पडेल. म्हणून तू आता असं कर, माझी गुरुदक्षिणा म्हणून याच्या पुढे तू हे काम घे. आणि मग एकोणावीसशे शहाण्णव पासून मी त्यांचा हा वारसा पुढे चालवतोय. आणि मग मी माझा स्वतःच विकसित केले काही तंत्र आणि शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांशी, पालकांशी, शिक्षकांशी बोलून मी कसं अक्षर दुरुस्त होतं, म्हणजे मी अगोदर अक्षर कसं बिघडतं त्याच्यावरती मी च-, चर्चा केली शिक्षकांशी. आता तुम्हाला एक गमतीशीर उदाहरण सांगतो. एका वर्गात गेलो, नाव सांगत नाही, पाचवीचा वर्ग होता. त्या वर्गात मी माझा वर्ग घेतला आणि त्या सगळ्या अक्षर सगळ्या विद्यार्थ्यांचं अक्षर हे इटालिक म्हणजे डाव्या बाजूला झुकलेलं. मला आश्चर्य वाटलं की हे अक्षर हे सगळे विद्यार्थी असं इटालिक का काढताय? मग मी एका विद्यार्थ्याला विचारलं की बाबा रे, हे असं अक्षर का तू इटॅलिक काढतो? बघा विद्यार्थी किती अनुकरण करतात, त्यांच्या मराठीचे शिक्षकांचं अक्षर हे इटालिक, त्यामुळे ते सगळे त्या, त्या शिक्षकांचंच अनुकरण करत होते. त्याच्यावरून मला असं वाटलं की आपण पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांना जर हे मार्गदर्शन केलं तर अतिशय चांगलं, चांगला बदल होईल. आणि त्याचं फळ मला मिळालं धरणगावला. धरणगावच्या दोन हजार विद्यार्थ्यांचं अक्षर अतिशय सुंदर झालं. पूर्वी त्यांचं, त्यांचं अक्षर गचाळ होतं.